ही आमच्या तेजूताई आणि प्रणालीताईची आई आहे आणि ही आमच्या गीताताईची आई आहे. इकडे आमच्या मंडळींका दे यावी असली तो.
त्याच्या
ही बघ इकडे होत आतमध्ये.
हा, धर त्यांका धर, वरती त्यांच्या.
हे बघ तरी.
ह्या बघ बघलंय.
ती परवडली असती.
नेसवणारी होती ना ती वैतागली.
पैसे नाही मी दाखवणार आहे.
तर मग दाखव किती त्याचा लांब असं पाठी.
बाय मावशी.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट सकाळीच कोकणातून स्वा स्वागत असा. तर मंडळी, पाऊस पडता जास्त जास्त म्हणजे रिमझिम चालू आहे. सकाळी वाजलेत आता दहा आसपास झाले आहेत. तर मी आता पाणी भरत आहे. हे लाईट गेली आहे ते आणि आमचं पंप बिघडलो. तर तुम्ही पाण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे, हे बघा. आणि इकडे गृहप्रवेश हा आपला गणेश पूजन हा, त्या कारणाचं तिकडे तयारी चालू आहे घराची आणि मी पाणी काढतोय. आदो let's go ये बिडू बनूक. तर म्हणजे नो <clears throat> ही आपली बावडी आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघलाच असणार, मी बाडी बावडीचा शॉर्ट व्हिडिओ टाकले होते म्हणजे रील. आणि ही दोन माझी हत्यारा भांडी. आणि मी आता सेटअप लावते म्हणजे नो. सो हय मोबाईल काय रहोच नाही. तर भारी वाटतं म्हणजे नो सकाळ सकाळीच. हा हाय सेटअप लावते असो व्हायच मी पाणी काढतलंय. कोकणात खतरनाक पाऊस असो चालू आहे मंडळी. मोबाईल रोग नाही माझं सरळ मागत आहे. इकडून सटाकलो होतं मंडळी नु डायरेक्ट माझा मोबाईल बावडेत. तर मंडळी नु <laughs> फायनली मी पाणी भरलंय, म्हणजे पावसातून पाणी भरलंय. दोन टाकी आणि दोन टोप असे भरले. तुमका दाखवते कुठलो टोप आणि कुठली टाकी भरले ती. आणि <clears throat> आणि आमचे म्हणजे आता ग वास गणेश पूजन आहे ना, तर ते जेवण चालू आहे. तर वाडीतली सगळी महिला वर्ग जेवण बनवण्यासाठी आमच्या घरी आलेली आहेत. तर तुमका दाखवतेच ते जेवण म्हणजे तयारी चालू आहे ती जेवणाची. आणि घरात गणेश पूजनाची म्हणजे भटजी काका इलेले आहेत, ते काय त्यांच्या हिशोबान मंत्र म्हणतात <laughs> आणि चालू आहे गणेश पूजन, त्या तुमका दाखवते आता. तर चला मंडळींनो, let's go.
तर मंडळी हो जरासं ड्रम आणि ही टाकी पूर्ण भरलंय मी. आणि पुढे हा अजून. तर हे बघा आपली जेवण करणारी माणसा. <laughs> इकडे खोबरा किस्ताय. ही आमच्या तेजूताई आणि प्रणालीताईची आई आहे आणि ही आमच्या गीताताईची आई आहे. इकडे इकडे काकीने आमच्यावर बबलूची आई आहे आणि रंजा काकू हा <laughs> रोहन रोशनची आई.
मी नाही टाकून दिला. गोळा वा
गुण आता बघून दे.
केतन भेटलं की नाही लवकर हा?
अगं दगड सारखं खडा काय
या दोन टोपातून पाणी मी भरलंय. <laughs> मग इकडे आमची समीक्षा काकी आणि आमची अर्चना काकी हा. तू का गे गप का कलपासना काय बोलोकच मागत नाहीस?
हे काय बोल आणि बोलते नाही.
काय बोलत
बता बता किती तरी बोलायचं.
काय या माका नको.
नारळ पाणी घेत का? नारळाचं पाणी हवाय.
नाही नाही तूच पी. आमच्या मंडळींका दे यावी असली तर.
त्याच्या
ही बघ इकडे होत आतमध्ये.
धर त्यांका धर वतते त्यांच्या.
तर इकडे आम स्पेशल ए स्पेशल स्पेशल मुंबई नाही इलेली माणूस हा. स्पेशल मुंबई नाही इलेली आमची.
हा भेटला गोळ बोलतो थोडं बस.
गोळ फोडू गेलेली स्पेशल पवईत ना. हा
तरी.
चाकूनी कापा.
अरे वा शबास फोडला ना ते ना शेवट.
तो तुकडो घे. हा, बस झालं. हा, तेवढा बस झाला.
घे बघ तरी.
ह्या बघ बघलंय.
<laughs>
दे, दे, दे.
ही एक टाकी आणि हे एक टोप. एवढा पाणी भरलंय मी. तर इकडे
हो बाई. भात एवढ्या काय बघा ती पाणी.
आलो आलो नाव आहे मग यावर
भात गरम झाला बघ.
तर तर मंडळी इकडे आमचे कुक <laughs> निलूची आई मंग्याची आई आमची कुक हा.
नाही फुटला नसता
टोपात ना पेस्ट काढता. काय काढता गे?
ते डाळीचा पेस्ट काढतो.
पण ते वर खाली
डाळीचं पेस्ट काढतो. इकडे भात हा ना, ही डाळ
या भातात वाटाणे.
तिकडे वाटाणा.
आणि फुटाणे आणि शेंगदाणे उडद चालला हर्षद टाकताना.
इकडे बुवा काहीतरी करता.
नाही कोपऱ्यात.
नमस्कारांनी समर्पयामि. त्या सुपारी आता घातल्यास ते तिकडे. हा नम प्रार्थना पुष्पं समर्पयामि. अनेन सकल विघ्नता महागणपते प्रीयताम. एक फुलं पाणी सोडायचं. महागणपते प्रीयताम म्हणायचं. मह्यम सहकुटुंबाय नमस्कुर्वाण नूतन गृह प्रवेशांगस्य कर्मणा
तोरणा लावला पण लाईट खाय रे का?
तर म्हणजे न्हू ॲक्च्युली घराचा काम ना अजून पूर्ण नाही झाला, पण आता कामगार पण भेटत नाही आपल्याकडे ॲक्च्युली. कसं म्हणून गेलं तर घराचं म्हणून घराचं काम अर्धवट होता. तर अचानक आम्ही आम्ही पण इलेले मुंबईहून सुट्टी काढून इलेले, त्या कारणास्तव म्हणजे काम होणार होता पण कामगार भेटले नाही, त्या कारणास्तव तिथले तेवढ्यातच गणेश पूजन करून घेतो आम्ही. म्हणून हे अजून काम पूर्ण नाही घराचा. ते आता पुढे म्हणजे गणेश पूजन तात्पुरता गणेश पूजन करून घेतो आणि मग काम त्याच्या पुढे काम सुरू आहे. घराचं काम नंतरला कंप्लीट करूचा. तर म्हणून तुमका आता असा दिसत असत प्लॅस्टर बिस्टर केलेला पूर्ण, डोअर बिअर सगळे लावूचे असत. म्हणजे मग कमेंटमध्ये सांगा घर कसा नवीन वाला. तर पुढे आपले गमती जमती चालू राहतील. तर चला थोड्या वेळान म्हणजे दुपारच्या टाईमवरती कॅमेरा आपला ऑन होईल, थोडा वेळ ऑफ ठेवते, थोडाफार काम करतोय आणि <laughs> सकाळनं पाणी भरून थोडंसं दमलोय. तो बघा तिकडे आपलं विनू दादा इलेला त्याचं बरोबर मागे बरं आत्याने राखणे तर अरे पडला अशा व्हिडिओ बनवून नाही पडलेला.
गेला
शी
गेला गेला ठेव आता उभं नको.
पुस्तक राहू दे खाली.
अगे नाही.
इथे राहू दे. दूर हवा ना. हो हो.
गाळ आणू त्याच्यात.
मोठी लाकडं काढा, छोटी लाकडं काढू द्या.
दूध जरा आणून होते ना.
आजी आता सोडेल तेव्हा. हळद लावून दिला, पण हळदीत सगळं कुत्रा बघला बायनू.
ताजा सगळा ओढू लागणार.
सत्यवादी हळद. ती पण वाढली असती.
नेसवणारी होती ना ती वैतागली तरी साडी नेसवते.
कोणाक नेसवली की?
काढूच साडीतलं कपडो काढूच होतो.
साडीतलं ब्लाऊज शिवलं तिना तरी पण आधी भेता ह्या.
तरी पण भाव हरी.
तर मंडळी न्हू कातारीला मावशीनी येता आमचे नानातली आणि मुंबईत राहणारी मावशी आहे ना शिवडीवाली, ती दोघांनी येतात, म्हणजे फॅमिली येतात, रोनित आणि बाकीचे सर्व फॅमिली येतली. तर ते येतात ते खालच्या रोडनी इकडनं आंबेरण नाही ते तर खालना कुंभोड्यात नाही ते रस्ते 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 शोधे शोधे तर ते येतात ना, तर भरपूर टिटे लागले ते बघा गाडी इलीच. <laughs> इकडे आतमध्ये काय मोठी पाहुणे आतमध्ये. हा व्हिडिओ करतो तो व्हिडिओ मेले तो. तर ओमनी करून इली होत. मेलो आळतो सगळ्यात आळच भरलेलो. रात्री पूजा मांडून घेतला नाही, माका झोपून ठेवला नाही. होय बाबा, तू का घेते आधी बाई? कशा
पैसे नाही मी दाखवणार आहे.
तर मग दाखव किती देत असते माका बघू नको मग.
नको.
काय नको मग?
टाकलं. भटाक पैसे जातात ते दुकानात काय पाहिजे?
कोण काय रात्री मी चावून सगळे काढून ठेवणार होय चाळणीत टाकून.
दुकानात काय पाहिजे? लोकांना.
फोटो काढू तुझो. बघ इकडे बघ. इलो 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 इलो
माझं उभ्यानेच काढ.
उभ्याने कुणी काढला म्हणजे नंतर काढूया बहिणींचं तुमचं उभ्याने.
बसून नाही होत.
घे तीर्थप्रसाद घे, घे तीर्थ घे, इकडे इकडे घे, इकडे
जरासं दे, जरासं मोठं दिलं.
घे, ह्या घे प्रसाद घे.
मी मी देतोय ती का
गौऱ्या काय जेवण
खाऊ नको तू. गौऱ्याक जेव काढूक ठेवलेलो. हे ह्या चुकीचा नाम ना देतोय ना मी. असा कोणी घेतला होता? दोन हातान घेऊचा असता. तुका तीर्थ दिलोय? तुका
याला
पाया पडला काय तू?
पडलंय पाया पाया पडून झाल्या ती फिटिंग आता माझा
ये तुका बा ना घे,
म्हणजे माझ्या हातानच
ये पुढे ये. याची काय करत?
आता एक पण देऊया.
जरा.
काय करू शास्त्र माहित नाही बाबा, कपाळात लावायचा.
कधी वाजता येतात मेंबर येतात.
तुझं काढ व्हिडिओ आता.
तू जाणार आता युट्यूबला. आता तू युट्यूबला जाणार.
आमदारी मावशी बसायची बसली.
बसली म्हण.
बिना खुर्ची.
बिना खुर्चीची आमदारीन खाली बसली आहे.
बे बिना खुर्चीची तर मुंबईत काय बेड सोडित नाही.
माझ्या वाटणीत पुजलेली तुझी.
बघ, घेऊन जा पण घेऊन जा. पिशवी नाही आता, पिशवी आणलेली नाही.
जरा सवा किती?
थांब, पिशवी ब- नाही आहे.
घेऊन घेऊन जा, पिशवी आणले ना.
लांब असं पाठी त्याचा व्हिडिओ चालू झाला.
हो, मेला.
पाण्याची बाटली आहे का बघ?
काय पाणी हवं वाटले?
अहो, टाकलेले होते जाताना.
पाणी घेतलास तुम्ही?
हो, पाणी हवा.
पाणी येतं गं.
बॉटल हवी काय?
बाटली होत होती, होत बाटली.
अगे पाणी घेतलास का पियो?
ते बाटलो काय ती पहिली.
अभी तर बघा, एक बॉटल आणतोय.
तोडत की आमदार आमदार पुढे बसलो.
हवी आहे बॉटल.
आमदार
चला काय.
यो बंद करू काय?
आमदारीन पण दाखव ना, पुढे बसलीये.
आता चौकाश आहे, चढावून चौकाच नाही माहिती.
आमदारीन बसली आहे पुढं.
युट्यूब संध्याकाळी दाखवणार.
बाय मावशी.
चला.
वरती जावं लागणार आपल्या. तर म्हणजे नो मावशीकडे वरती सोडू गेलेले गाडी रस्त्यावरती. तर म्हणजे नो आजचो आपलो पूजनाचो व्हिडिओ तुमका आवडलो असलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटे. चला, टाटा, बाय बाय.